हाय, कसे आहात? I hope अगदी छान मस्त मजेत असाल. मीही अगदी मजेत आहे. चला, कालचा जो काही मी व्लॉग शेअर केला होता की कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही पहिलं घर घेतलं होतं दोन हजार दहामध्ये आणि ते घेण्यासाठी काय काय केलं होतं, म्हणजे फंडिंग कसं जमा केलं, लोन किती वर्षामध्ये क्लिअर केलं, आम्हाला एक्झॅक्टली ते घर कितीला पडलं, हे बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच आमची स्ट्रॅटेजी या फेजमधून जाणाऱ्यांसाठी उपयोगी येऊ शकते, म्हणूनच हा एक छोटासा प्रयत्न माझ्या मैत्रिणींसाठी. सव्वा लाख ते दीड लाख जवळ असताना घर बुक केलं खरं, पण आता डाऊन पेमेंटसाठी जे काही साडेचार चार लाख काहीतरी द्यायचे होते आम्हाला, कारण घर साडेपंधरा लाखाचं होतं आणि साडे अकरा लाख आम्हाला लोन मिळत होतं आणि ते सारं लोन आम्ही एच डी एफ सी बँकेतून घेतलं होतं. बरं, त्यावेळेला एस बी आयला वगैरे लोन खूप खूप कमी मिळत होतं. Bank of Maharashtra, S B I हे आम्ही ट्राय केलं होतं, पण एच डी एफ सी सगळ्यात जास्त देत होतं आणि आम्हाला जास्त लोनची गरज होती, म्हणून मग आम्ही एच डी एफ सीला गेलो होतो. खरं तर एस बी आयच होम लोनसाठी बेस्ट आहे असं मी सांगेन, जे न न्यू आहेत, ज्यांना लोन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी. फक्त आणि फक्त चार लाखाच्या डाऊन पेमेंटची तयारी करायची होती बरं का आम्हाला, पण त्याच्यासाठी सुद्धा आहोंना लग्नामध्ये घातलेलं माझ्या आईवडिलांनी त्यांना एक चेन घातली होती, तर तीसुद्धा आहोंनी मोडली आणि वरून माझ्या वडिलांकडून पण दोन लाखाची मदत घेतली होती आम्ही, जी आम्ही लगेचच सहा महिन्यात परत केली होती. खूप काटकसर करून पहिल्यांदा त्यांचे पैसे परत केले आणि मग नंतर बँकेच्या ई एम आयचा लोड तर सुरूच होता आणि मग तो लोड थोडासा कमी व्हावा म्हणून मग मी नंतर वर्षभराने म्हणजेच नवीन घरी राहायला गेल्यानंतर वर्ष दीड वर्षांनी पुन्हा मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला as a medical social worker म्हणून मला माझ्या कोर प्रोफाईलमध्ये जॉब मिळाला, म्हणून मग मी तो जॉब जॉईन केला आणि त्याच्यासाठी मी प्रितिशला गावी ठेवलं. आणि हा किस्सा मी यापूर्वीही व्लॉगमधून शेअर केला आहे. तर हाच हेतू होता की वाढलेला जो काही संसारावरती लोड होता घराच्या ई एम आयचा, तो थोडासा हलका करण्यासाठी, हातभार लावण्यासाठी हा माझा प्रयत्न होता. आणि मला कुठेही प्रितिशला बाहेर प्ले ग्रुपला वगैरे किंवा पाळणाघरात वगैरे ठेवायचं नव्हतं, खूप छोटा होता तो, म्हणूनच मी माझ्यापेक्षा जास्त काळजी घेणारी माझी आई, आणि तिच्याकडे तो वर्षभर होता गावाला, खूप छान तिने सांभाळलं होतं. तर असे काही निर्णय घ्यावे लागतात, कठोर व्हावं लागतं, पण वेळ निघून जाते. प्रेमाची आणि कष्टाची साथ असेल तर सगळ्या काही गोष्टी पॉसिबल होतात. मी कालही तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न केला की फक्त आपल्या पार्टनरवर आपला विश्वास असायला हवा.
आणि कष्ट करायची तयारी असायला हवी. एकदाचा का आहो ना एम एन सीमध्ये जॉब मिळाला ना चांगल्या सॅलरीचा, मी पटकन माझा जॉब सोडला आणि प्रितिशला घेऊन आले माझ्याकडे. बरं, लोन घेताना पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष अशी टर्म असते. तर आम्ही वीस वर्षासाठीचं लोन घेतलेलं होतं आणि दोन हजार तेरापर्यंत अजिबात घराच्या लोनकडे म्हणजे एक्स्ट्रा रिपेमेंट करण्यासाठीचं किंवा एक्स्ट्रा पैसे भरून ते लोन कमी करण्याचा आम्ही विचार केलेला नव्हता. कारण दोन हजार तेरामध्ये पुन्हा आम्ही कार घेतली होती. साडेपाच लाखाची कार होती, I ten. बघा हं कसं असतं, एक लोन ऑलरेडी सुरू होतं साडे अकरा लाखाचं, त्याचा ई एम आय जात होता. पण सॅलरी थोडीशी बरी मिळायला लागली की लगेच दुसरं लोन काढलं आणि कार घेतली. साडेपाच लाखाच्या कारमध्ये फक्त एक लाखाचा आम्ही दोन लाखाचं आम्ही डाऊन पेमेंट केलं होतं आणि <laughs> उरलेलं साडेतीन लाख लोन होतं. म्हणजेच आता पुन्हा लोन वाढलं आणि हेही एच डी एफ सीचंच होतं. नाही नाही सॉरी, कारसाठी मात्र आम्ही एस बी आयचं लोन घेतलेलं होतं. आणि बरं, जेव्हा अहो एम एन सी कंपनीमध्ये जॉईन झाले ना, तेव्हा तेथील काही कॉलिगकडून त्यांना कळालं की आपण एच डी एफ सीचं वाढलेलं जे काही इंटरेस्ट रेट असतो ना, म्हणजे पहिल्या दोन वर्षासाठी तो फिक्स होता आणि अचानक पुन्हा तिसऱ्या वर्षी एच डी एफ सीनं इंटरेस्ट लो रेट वाढवला, तर तो कमीसुद्धा करता येतो. म्हणजेच तीन तीन महिन्याला आपण एकवीसशे बावीसशे रुपयाचा काहीतरी चेक होता, तो द्यायचा त्यांना आणि इंटरेस्ट रेट कमी करून घ्यायचा. मग जेव्हा आम्हाला हे कळालं ना, तर आम्ही तशी सुरुवात केली. मध्येच आम्ही असाही विचार केला होता की H D F C to S B I loan transfer करून घेऊया, पण ट्रान्सफरची प्रोसेस आम्ही सुरूही केली होती, पण नंतर काय झालं माहिती नाही, असं ठरलं की नको, त्यापेक्षा आपण कमीत कमी वर्षांमध्ये हे लोन क्लिअर करूया पहिलं. होम लोनच्या इंटरेस्ट रेटपेक्षा कार लोनचा इंटरेस्ट रेट जास्त असतो आणि त्याचा काहीही टॅक्स बेनिफिट वगैरे आपल्याला मिळत नसतो. म्हणूनच महिन्याला जो काही पगार येईल ना, त्यातून जे काही आम्ही सेविंग्ज केले होते त्याचा पार्ट वेगळा, आपल्या महिन्याचा खर्चाचा पार्ट वेगळा, दवाखान्यासाठी हॉस्पिटलसाठी काही किरकोळ कारणासाठी लागणारा खर्च वेगळा काढून पहिल्यांदा कार लोनला आम्ही टार्गेट केलं होतं की लवकरात लवकर ते कार लोन नील करायचं. म्हणजेच आपण पाच वर्षासाठी कार लोन घेतो किंवा सात वर्षासाठी जास्तीत जास्त ते घेतलेलं असतं, पण आम्ही पाचच वर्षासाठी घेतलेलं होतं जाणून बुजून. आणि दीड वर्षामध्ये आम्ही काहीतरी ते कार लोन उडवलं, साडेतीन लाखाचं ते नील केलं. तुम्हाला एक सांगू, आम्ही अशा मताचे आहोत की एक लोन चालू असताना कधीही दुसरं लोन घ्यायचं नाही. पण कसं असतं, काही गोष्टी घ्याव्या लागतात, कराव्या लागतात वेळेनुसार, गरजेनुसार, आणि थोडीशी आपली हौस मौज ही असते ना, तर म्हणूनच होम लोन आणि कार लोन मला असं वाटतं बऱ्याच जणांचं एकसाथ हे सुरू असतं.
तसंही होम लोन नील करायला थोडा वेळ लागतोच, हो की नाही? म्हणूनच मग कारचं डेअरिंग केलं होतं आणि कार दीड वर्षामध्ये नील केली होती. बरं चला, मध्येच ही मी तुम्हाला पावडर दाखवली. या पावडर रिलेटेड खूप साऱ्या कॉमेंट्स होत्या. तर अशा पद्धतीनं हे पॉकेट दिसतंय, पंचेचाळीस रुपयेचं आहे. मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळेल. सुपर कॉक्रोच याचं नाव आहे, ठीक आहे, जी अतिशय जालिम पावडर आहे. ओके, चला पुढचा पार्ट सांगते मी तुम्हाला की बरोबर नव्याण्णव महिन्यामध्ये आम्ही घराचं लोन क्लिअर केलं होतं. आता हे एक्झॅक्टली मी सांगू शकते कारण आहोंनी ती छानपैकी अशी एक एक्सेल मेंटेन केलेली आहे. तर जर तुम्ही देखील न्यू लोन वगैरे काढणार असाल तर नक्कीच अशी एक्सेल मेंटेन करा. याही घराची आम्ही मेंटेन केलेली आहे आणि या घराचा किस्सा मी तुम्हाला नंतर सांगेनच. हा कंप्लीट वेगळा पार्ट आहे. जी स्ट्रॅटेजी पहिल्या घरासाठी होती ती दुसऱ्यासाठी नाही आहे. इथे आम्ही वेगळी स्ट्रॅटेजी यूज केली आहे. त्याच्यासाठीही तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की कॉमेंट करा, मी नक्की सांगेन की कशा पद्धतीनं या घराचं लोन नील करत आणलं आहे आम्ही. तर बघा कसं आहे की नव्याण्णव महिन्यामध्ये साडे अकरा लाखाचं ते लोन क्लिअर केलं. म्हणजेच आम्ही दोन हजार दहा साली लोन घेतलं आणि दोन हजार सतरा साली आम्ही ते लोन क्लिअर केलं होतं घराचं. त्याच्यासाठी आम्ही काय केलं होतं माहिती आहे, महिन्याला थोडेफार पैसे एक्स्ट्राचे बाजूला काढून ठेवायचेच, पण आहोंना दर सहा महिन्याला जेव्हा एम एन सीमध्ये जॉब लागला तेव्हा त्यांना परफॉर्मन्स बोनस मिळायचा. तो बोनस कोणत्याही कामासाठी वापरायचा नाही, डायरेक्ट होम लोनसाठी वापरायचा, म्हणजेच होम लोन नील करायचं त्यातून. कितीही तो परफॉर्मन्स बोनस मिळू द्या, अजिबात मोह करायचा नाही की सोनं घेऊया, इकडे फिरायला जाऊया, हे घेऊया, ते घेऊया, नाही. नवीन काहीही खरेदी करायचं नाही. आलेला सगळा बोनस आणि सहा महिने आपण सेविंग केलेलं जे घरासाठी म्हणून सेपरेट केलेलं आहे तो पार्ट, हे सारं एकत्र करायचं आणि होम लोन उडवायचं. आणि हे असं केल्यामुळंच आमचं लवकरात लवकर होम होम लोन क्लिअर झालं. कोणतंही लोन जेव्हा आपण घेतो आणि ई एम आय सुरू होतो ना, तर पहिल्या काही वर्षांमध्ये खूप सारा इंटरेस्टच जात असतो. मुद्दलमधून काहीही कमी होत नसतं. तुम्ही ऑब्झर्व करत चला, ज्या स्त्रिया, ज्या बायका या सगळ्या कामांमध्ये लक्ष घालत नसतील तर तुम्हीही लक्ष घाला की आपले हजबंड पाहतायत या साऱ्या गोष्टी, म्हणून तुम्ही असं नका करू की अजिबातच या गोष्टींकडे पाहायचं नाही. नाही, असं नाही करायचं. आपण पण एक उत्सुकता, क्युरियासिटी म्हणून पाहायचं की एक्झॅक्टली काय काय आहे हे सारं कॅल्क्युलेशन. मग तुम्हाला सेविंगचं महत्त्व कळेल, लोन अगोदर का पे करायचं असतं याचं महत्त्व कळेल. तर खूप सारा इंटरेस्टच फक्त सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये जात असतो. तर अशा वेळेला जर का तुम्ही एक्स्ट्राचे काही पैसे भरताय ना, what ever, हजार, पाच हजार, दहा हजार, ते डायरेक्ट मुद्दलमधून कमी होत असतात आणि खूप सारा बेनिफिट देऊन जातो आपल्याला हा पार्ट. तर जेव्हा साडे अकरा लाखाचं आम्ही लोन घेतलं आणि सात वर्षामध्ये म्हणजेच नव्याण्णव महिने पकडा, म्हणजे किती वर्ष होत आहेत आता तुम्ही समजू शकता, तर नव्याण्णव हप्त्यांमध्ये ते आम्ही पे केलं. तर पे करताना आम्ही जवळपास तेरा लाख पासष्ट हजार रुपये पे केले. याचाच अर्थ बँकेला आम्ही दोन लाख पंधरा हजार रुपये इंटरेस्ट पे केला इतक्या साऱ्या महिन्यांमध्ये. आणि जे काही साडेपंधरा लाखाचं आमचं घर आहे, म्हणजे आम्ही घेतलं आहे, ते आम्हाला टोटल पडलं जवळपास पावणे अठरा, अठरा लाख पकडा तुम्ही. तर हे असं आहे. वीस वर्षासाठी लोन घेतलं आहे म्हणून ते वीस वर्ष भरत राहायचं का? तर नाही. मग ते घर केवढ्याला पडणार? आणि कष्टानं कमवलेला एक एक रुपया आपण बँकांना इंटरेस्ट भरत राहणार आणि बँकांना मोठं करत राहणार आणि आपण मात्र तिथल्या तिथेच राहणार. मग कशी काय आपली प्रगती होईल? तर स्त्रियांनी सुद्धा ही लक्षात घ्यायला हवी गोष्ट की सेव्हिंग करायला हवं. आणि हजबंड लोक आपल्या ऑफिसला जात आहेत, काम करतायत, ई एम आय भरतायत, म्हणून आपण इतर गोष्टींमध्ये खर्च करणं, चैनी करणं असं नाही करायचं. आणि आम्ही खरंच हा फंडा यूज केला होता पहिल्या घरासाठी, कार लोनसाठी. आणि म्हणूनच मग नंतर जेव्हा दोन्ही लोन क्लिअर झाले आणि अगदी रिलॅक्स झालो आम्ही, त्यानंतर बऱ्यापैकी ट्रिप करायला लागलो, बाहेर पडायला लागलो, फिरायला लागलो. असं नाही आहे की जेव्हा लोन होतं तेव्हा फिरत नव्हतो. कार तर घेतलेलीच होती. वन डेच्या खूप साऱ्या ट्रिप करायचो, मजा करायचो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप सारा आनंद मिळतो. आनंद हा शेवटी आपल्या मानण्यावरती असतो. लोन क्लिअर केलेल्याचा आनंदसुद्धा खूप वेगळा असतो, खूप खुशी देऊन जातो तो. आणि आपल्यापेक्षा आपल्या घरातल्या मेन कर्त्या पुरुषाला जास्त आनंद देणारं असतं हे सारं काही. आणि म्हणूनच मला ना ह्या साऱ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या की आत्ता जितकी काही आम्ही हौस मौज करतोय, मी बिनधास्त शॉपिंग करते, तर असं मी बिलकुल करत नव्हते. त्यावेळेला माझ्या प्रायोरिटी सगळ्या वेगळ्या होत्या. आणि कधीतरी तुम्हाला व्लॉगमधून, माझ्या बोलण्यामधून हे जाणवतंसुद्धा, ते माझ्या बोलण्यातून येतंसुद्धा की हे मला त्या वयात हवं होतं, त्या वयात मिळालं नाही, पण मी या वयात करते. तर हेच ते रिझन आहे, काटकसर करूनच इथपर्यंत संसार आलेला आहे. मी ना माझ्या आयुष्यामध्ये आसपास अशी काही लोकं पाहिली आहेत की घराचं लोन आहे, कारचं लोन आहे आणि तरीसुद्धा वेगवेगळ्या घरातल्या वस्तू, for example fridge, T V, washing machine यासुद्धा ई एम आयवरती घ्यायच्या आणि महिन्याचा लोड वाढवायचा. अरे का असं नाही करायचं. त्या वस्तूविना नाही, म्हणजे ती वस्तू नाही घेतली तर चालणार नाही का? तर चालू शकतं. तर मग मोठे दोन लोन असताना या अशा छोट्या छोट्या गोष्टी तीस चाळीस पन्नास हजाराच्या घेण्यासाठी पुन्हा लोन नाही काढायची आणि त्याची ई एम आयसुद्धा खूप सारा आपला पैसा खाऊन जातात आणि फुकटचा आपण इंटरेस्ट देत राहतो आणि कमी किमतीची वस्तू जास्त किमतीला विकत घेतल्यामुळे नुकसान आपलंच होतं. म्हणूनच मी काय म्हणते की एक लोन असताना पुन्हा दुसरं लोन काढणं हे खरंच चुकीचं आहे. आता कार लोनसाठी आणि होम लोनसाठी ऑप्शन नाही आहे, तर मग या गोष्टी ज्या छोट्या छोट्या घरातल्या वस्तू आहेत त्या तरी आपण टाळू शकतो ना, की थोडेफार पैसे महिन्याला बाजूला काढले आणि मग त्यातून ती एखादी वस्तू ऑफरमध्ये आल्यानंतर किंवा दिवाळीच्या दसऱ्याच्या वेळेला ती घ्यायची. आम्ही असंच केले बुवा, म्हणून मी हे तुम्हाला सांगते. आणि मी ते इतरांचं पाहिलं आहे आजूबाजूला, जे मला अतिशय चुकीचं वाटत होतं, म्हणून म्हटलं की तुम्हालाही सांगावं हे.
आम्ही काय केलं होतं माहिती आहे, जोपर्यंत होम लोन क्लिअर होत नाही आहे तोपर्यंत कुठेही आउट ऑफ महाराष्ट्र जायचं नाही, म्हणजे ट्रिप काढायची नाही असं ठरवलेलं. मग जसं लोन क्लिअर होत आलं तसं मग आम्ही दोन हजार सोळापासून लगेचच ट्रिप काढायला सुरुवात केली. जसं की सोळामध्ये आठवडाभर गोव्याला गेलो, सतरामध्ये आठवडाभर केरळाला गेलो, अठरामध्ये काश्मीरला गेलो, एकोणीसमध्ये दुबईला गेलो, वीसला तर कोविडच आला, मग वीस एकवीस बावीस खंडच झाला तो. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे तेवीसमध्ये आम्ही दोघं मालदीवला गेलो आणि मग आत्ता पंचवीसला पुन्हा बाहेर जातो आहे. तर हे सुद्धा त्याच प्लॅनिंगमधला एक पार्ट आहे बरं का, की या साऱ्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप सारा पैसा खर्च होतो. तर या काही गोष्टी होत्या होम लोन रिलेटेड किंवा पहिल्या घराच्या लोन रिलेटेड. आणि कसं असतं हे सारं कॅल्क्युलेशन, अजून खूप काही बोलायला आहे हो, पण टाईम लिमिट असतं, खूप मोठा व्लॉग करूनही चालत नाही. तर वेळच्या वेळी मी व्लॉगमधून बऱ्याच काही गोष्टी आहेत, तुम्हाला काही शंका असतील तरीही विचारा, मी सांगत जाईन, शेअर करत जाईन. चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. I hope video तुम्हाला युजफुल ठरेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईबही करा, छान वाटतं, मोटिवेशन मिळतं. आणि हो, कालच आपले तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि ही ही चांगली आनंदाची गोष्ट गुरुवारीच घडली, जसं मी कालच्या व्लॉगमध्ये म्हटलं तुम्हाला. आणि thank you प्रत्येक कुटुंबातील, या शुभ जिंदगी या कुटुंबातील प्रत्येकाचे अगदी मनापासून आभार की तुमच्यामुळंच हे सारं पॉसिबल झालं आहे. खूप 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 कृतज्ञ आहे मी. चला बाय. आता हे सारं काढलेलं लोणी आहे ना, हे मी आत्ताच बाजूला नाही काढत बरं का, ॲज it is हा टोप मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि दुसऱ्या दिवशी लोणी काढते. ते मला असं वाटतं की जास्त निघतं अगदी, आणि तेही दाखवेन मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये. Okay, bye.